जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा आज पालखी प्रस्थान सोहळा आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकऱ्यांच्या दिंड्या देहूमध्ये दाखल होतात. भक्तिमय वातावरणातील हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असतो. तर हा पालखी प्रस्थान सोहळा नेमका कसा असतो, दिवसभर कोणकोणते कार्यक्रम होतात, विसाव्याला पालखी कुठे थांबते, यासाठी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माऊली, पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा आणि चला सुरुवात करूया रामकृष्ण हरीने. देहूमध्ये प्रवेश करतानाच आधी महाप्रवेशद्वार आणि पुढे जाताच 14 टाळकरी द्वार दिसते. तेथून काही पावलं पुढे आलं की देऊळवाडा नजरेस पडतो. आत गेल्यावर दिसलं की आज देऊळवाड्यात सगळीकडे लगबग सुरू होती. पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त सकाळपासूनच मंदिर सजवण्याचे काम सुरू होते. विविध रंगाच्या फुलांच्या माळांनी देऊळवाडा अजूनच खुलून दिसतोय. मंदिरात प्रवेश करताच दर्शन होते विठोबा रखुमाईचे. फुलांच्या आरासामध्ये सजवलेलं विठ्ठल रुक्मिणीचं हे रूप डोळ्यात साठवावंसं वाटतं. यानंतर शेजारीच असलेल्या प्रभू श्री राम, लक्ष्मण आणि सीतामाईचं दर्शन होते. आणि आता जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या शिळा मंदिरात प्रवेश होतो. तुकोबांचे स्थितप्रज्ञ रूप पाहून मन अगदी भारावून जाते. तुकोबांच्या दर्शनानंतर देऊळवाड्यातील इतर मंदिरांमध्ये जाऊन दर्शनक्रम पूर्ण होतो. आणि तितक्यात आवाज कानी येतो, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ऐकून समजले की देऊळवाड्यात दिंड्या येण्यास सुरुवात झाली आहे.
देवा पंढरीनाथा, भक्ती सेवा करी, भक्ती सेवा करी.
एकीकडे वारकऱ्यांच्या दिंड्या येतात तर दुसरीकडे स्वयंसेवक, पोलीस कर्मचारी आणि संस्थांच्या कर्मचाऱ्यांची लगबग नजरेस पडते. वारकऱ्याच्या उत्साहाने देऊळवाड्यातील वातावरण अगदी चैतन्यमय होऊन जाते. विठू नामाचा गजर करत प्रवेश करणाऱ्या दिंड्यांचा यात अजून भर पडतो.
आलेले सर्व भाविक भक्त, मग ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वच तल्लीन असतात. आता मात्र संपूर्ण देऊळवाडा वारकऱ्यांनी भरून जातो. इकडे देऊळवाड्यात दिंड्या येत असतात, तर तिकडे सभामंडपात कीर्तनाच्या कार्यक्रमाची सांगता होत असते. आणि त्यानंतर तुकोबांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होते. हा नाद ब्रह्माचा आवाज ऐकून असे वाटते की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. या मधुर आवाजासमोर तर 100 डीजे सुद्धा फिके आहेत. देऊळवाड्यातील शांतता आणि त्यात होणारा टाळ मृदुंगाचा प्रचंड गजर याने अंतःकरण अगदी भारावून जातं. हा सोहळा अनुभवणाऱ्या प्रत्येकाचं अंतःकरण हरिनामात दंग होते. खरोखर असा दिव्य सोहळा अनुभवणं म्हणजे परमभाग्यच. तर तुम्ही कधी हा सुख सोहळा अनुभवला आहे का, हे कमेंट करून नक्की सांगा. हा भक्तिमय सोहळा सुरू असतानाच पोलिसांची आणि स्वयंसेवकांची पुन्हा एकदा लगबग होताना दिसते. आणि मग लक्षात आलं की इतक्यातच प्रमुख पाहुण्यांचं आगमन होणार आहे. थोड्याच वेळात कळालं की यंदाच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सीएम साहेब, केंद्रीय मंत्री आणि आमदार साहेबांनी हजेरी लावली आहे. त्यामुळे काही काळासाठी सर्वांचे लक्ष इकडे वेधले जाते. आलेले सर्व प्रमुख अतिथी दर्शनाला जातात. दर्शन झाल्यावर मात्र वारकऱ्यांसोबत फुगडीचा आनंद घेताना दिसत होते. वेळेअभावी ही पाहुणे मंडळी जाताना दिसत होती. असं जरी असलं तरी दुसरीकडे मात्र टाळ मृदुंगाचा गजर हा अविरत सुरूच असतो.
टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये आता भर पडते एका विशेष गोष्टीची, आणि ती गोष्ट म्हणजे मानाच्या नगाऱ्यांचा आवाज. नगाऱ्यांचा आवाज होताच तुकोबांच्या पालखीचे आता दर्शन होणार असे वाटते. या पाठोपाठ मानाचे अश्व देऊळवाड्याच्या आत येण्यासाठी सज्ज दिसतात. मानाचे हे अश्व दिसल्यावर तुकोबांच्या पालखीचे सुद्धा आगमन होणार हे कळते आणि सर्वांची नजर तुकोबांच्या पालखीकडेच असते. पालखी कधी येईल आणि दर्शन कधी घेऊ याची उत्कंठा प्रत्येकच मनाला लागते. आणि तो सुवर्ण क्षण येतो, पालखी सर्वांच्या नजरेस पडते. पालखीच्या दर्शनाचा मोह साक्षात वरुण राजालाही आवरता आला नाही. सर्वांचे लक्ष वेधून घेणारी पालखी आली की वारकरी दर्शनासाठी आसुसलेले दिसतात. कधी तुकोबांच्या पादुकांचे दर्शन होणार, डोळे भरून पालखी पाहणार आणि भरून पावणार असा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भाव असतो. तुकोबांच्या पालखीचे दर्शन झाल्यावर प्रत्येकाच्या मनी असते, याचसाठी केला होता अट्टहास. यानंतर थोड्याच वेळात तुकोबांच्या पालखीची देऊळवाड्याला प्रदक्षिणा घालतात. प्रदक्षिणेनंतर पालखी देऊळवाड्याच्या बाहेर येते आणि आपोआपच मनात येतं, तुकोबा निघाले माहेरी. पालखी कधी देऊळवाड्याबाहेर येईल आणि दर्शन घडेल यासाठी महाद्वारावर वारकरी मोठ्या आशेने वाट पाहत उभे असतात. तर दुसरीकडे काही वारकरी इंद्रायणी तीरी दिसतात. देऊळवाड्याच्या बाहेर पडलेली आणि प्रस्थान झालेली तुकोबांची पालखी इनामदार वाड्यात येते. हा इनामदार वाडा म्हणजे तुकोबांच्या पालखीचा पहिला मुक्काम असतो, कारण यानंतर तुकोबांची पालखी आषाढ वारीसाठी पंढरपुराकडे निघते. प्रसन्न करणाऱ्या आजच्या सोहळ्याची काही क्षणचित्रे थोडक्यात पाहूया.